हॅलो गाईज, मी आहे आरती आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खास करून गणपतीची शॉपिंग करण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो, तर म्हटलं छोटूसा व्लॉग बनवूया. पण गर्दी इतकी होती, आज संडे आहे आणि इतकी गर्दी होती की मला काही एवढं जमलं नाही. पण ज्या ज्या गोष्टी मी कॅप्चर केल्या त्या नक्कीच तुमच्या उपयोगाच्या असतील असं मला वाटतं. तर छोटूशीच व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर पाऊस नव्हता, कडक ऊन पडलं होतं, गरमीने हैराण आणि त्यात गर्दी, तर काय व्हिडिओ बनवणार. तर जेवढं जमलं आहे तेवढं मी केलं आहे. तर चला बघूया.
क्या प्राइस है? 400 का?
तर गाईज, ही जी वस्तू आहे ह्याची प्राईस एवढीच आहे. मी अख्खा मार्केट फिरली आहे, प्रत्येक ठिकाणी कमीत कमी 350पर्यंत हे तुम्हाला मिळून जाईल. पण ह्या पानांचं नाही, दुसऱ्या पानांचं, त्याच्यामुळे हे 400ला ठीक आहे आणि हे ॲडजस्टेबल आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे जे फ्लावर पॉट आहेत खूप सुंदर आहेत, 100ला जोडी ही आपल्याला मिळणार आहे इकडे.
20 रुपीज़।
काय प्राइस आहे?
कौन सा अलग अलग क्या चाहिए? ये 60 रुपये का बड़ा वाला,
60 रुपये. आणि छोटावाला?
ये छोटा वाला 40 रुपये का।
तर मोदकाची बार्गेनिंग केल्यानंतर मोठ्या मोदकाची प्राईस 30 रुपये त्यांनी केली आणि छोट्याची 20 रुपये केली.
काय प्राइस आहे?
कुठली पण घ्या, 120.
120. छोटी मोठी कोणती पण?
हा हा, कुठली पण घ्या, हे छोटी 60 रुपये.
काय प्राइस आहे?
120.
अख्ख्या मार्केटमध्ये सेम प्राईस आहे 120, नो बार्गेनिंग.
काय प्राइस आहे?
ती छान आहे बघ आरती, दिवे आणि त्याच्यामध्ये ते तुझ्याकडे कमळ आहे ते.
हा, कसं आहे ते?
ते 150ला दिले.
देवाला बोलायचं नाही काय? बोलायचं नाही काय? ते नंतर बघू आपण. कुठे
ते पण छान छान आहे ना.
ते बास्केट बघ.
छान आहे.
फळं ठेवायला चांगलं आहे ना ते.
बरोबर.
ये वाला.
50 रुपयात खरंच वर्थ आहे. मस्त आपण रेग्युलर फ्रूट्स पण त्याच्यात ठेवू शकतो डायनिंगवरती. तर खूप कमी रेटमध्ये हे मिळून जाईल.
कशी आहेत फुलं? 40 के 12. 50ला 12 आहेत.
खरंच खूप स्वस्त आहेत ही फुलं, कारण मी शॉपमध्ये बघितलं ना तर 300ला 50 फुलं आहेत फक्त. तर हे वर्थ आहेत आणि अजून कमी पण करतायत, 30 रुपयापर्यंत त्या आल्या होत्या.
40ला 12.
यूट्यूबवर व्हायरल झालेले व्हिडिओ बघून आम्हीसुद्धा या शांती ट्रेड्समध्ये आलो. वस्तू खरंच खूप छान आहेत, पण कम्पेअर टू बाहेरच्या थोड्या महागच आहेत. त्यात त्याच्यावर प्राईज लिहिलेली नाही, हा एक गोंधळ आहे. तर चला बघूया दुकानात. तर ह्या ज्या लाईन्स आहेत ना 1100 ते 1000 अशा आहेत.
ह्याची काय प्राइस आहे? अच्छा, माहीत नाही.
हे जे पूर्ण बनवलेलं आहे ना हे 1100 ते 1000मध्ये मिळून जाईल. आता ही जी फुलं आहेत ना ह्याच्यात 50 फुलं आहेत, तर हे पण 300लाच आहे. आणि ही जी फुलं आहेत ना ह्याच्यामध्ये पण 50 फुलं आहेत, हे पण 300लाच आहे. हे पानांचं 250 रुपयाला आहे आणि ही 150 रुपये जोडी आहे. आणि हे वालं 80 रुपीजला एक पीस आहे. हे जवळजवळ 1 फुटाचं असेल आणि ह्याची प्राईस काही मला माहीत नाही. तर इकडे हे जे बनवलेलं आहे ना डेकोरेशनसाठी, हे खरंच खूप छान आहे, पण प्राईस खूप जास्त आहे, 1100 ते वगैरे. लास्ट इयर मी जेव्हा गेली होती तेव्हा मी 600 रुपयाला हे बघितलं होतं, पण आता एवढं काय मला ते दिसलं नाही. आणि दुसऱ्या या शॉपचा प्रॉब्लेम आहे की इकडे ना नेटवर्क नसतो. आणि दुसरं म्हणजे तुम्ही इकडे जाल तर कॅशच सोबत घेऊन जा, कारण इकडे जीपे चालतच नाही, तुम्हाला कॅशशिवाय पर्यायच नाही आहे. आता इकडे आलं आहे म्हटल्यावर मुंबादेवीचं तर दर्शन झालंच पाहिजे ना. तर मग आम्ही आलो मुंबादेवीचं दर्शन घ्यायला. मस्त ओटी घेतली आणि मग आम्ही गेलो मुंबादेवीचं दर्शन करायला. गर्दी नव्हती एवढी, कारण सगळे मार्केटमध्ये होते. पहिल्यांदाच आम्ही इकडे आलो होतो, तर एक आठवण म्हणून सेल्फी घेतला. आणि हे अशा प्रकारे एंट्रन्स आहे. त्याच्यानंतर खूप भूक लागली होती एवढं फिरून फिरून. मस्त पावभाजी खाल्ली आम्ही उडुपी रेस्टॉरंटमध्ये, खूप छान होती. काहींनी मिसळपाव खाल्ला, डोसा खाल्ला, तो पण खूप छान होता.
पेटपूजा झाल्यानंतर आम्ही गेलो मंगलदास मार्केटमध्ये. इथे आम्हाला पडदे घ्यायचे होते डेकोरेशनसाठी. तर 50 रुपये मीटर असा तिकडे पडदे आम्हाला मिळाले. तर खूप स्वस्त आहेत पडदे पण, जर घ्यायचे असेल तर नक्की इकडे जा. आणि जे टेबल पट्टी असते ना, टेबलचा जो पडदा असतो तो अराऊंड 400-500 असा स्टार्ट आहे. हा बघा, हा एक डेमोसाठी मी दाखवते. याची प्राईस 400 होती, पण हा एकच पीस होता, तो मला काही मिळाला नाही. हे पण पडदे, हे बघाल, हा पण टेबलचीच पट्टी पडदा आहे, तर तो पण 500 मला त्यांनी सांगितलं होतं. तर खूप चांगलं मार्केट आहे, स्वस्त आहे, नक्की शॉपिंग करायला जा. आणि हा माझा छोटा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.